चाणक्य यांनी जीवनासंबंधी ज्या गोष्टी त्यांच्या नीतीमध्ये सांगण्यात आल्या आहेत त्यांचं आयुष्यात अनुसरण केलं जात नाही. तर आचार्य चाणक्य यांच्या नीतीबाबत आपण आतापर्यंत अनेक गोष्टी जाणून घेतल्या आहेत. पण अनेकजण त्यांनी सांगितलेल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. चाणक्य यांनी आपल्या नीतींच्या आधारेच एक मुलाला सम्राट बनवलं होतं, ज्यांना चंद्रगुप्त मौर्य या नावाने ओळखलं जातं. चाणक्य यांनी जीवनासंबंधी ज्या गोष्टी त्यांच्या नीतीमध्ये सांगण्यात आल्या आहेत त्यांचं आयुष्यात अनुसरण केलं जात नाही. जेव्हाही आचार्य चाणक्य यांच्या नीतींच्या आधारे अनेक राजा महाराजांनी यशस्वीरित्या शासन चालवलं. त्यांनी आपल्या नीतींमध्ये हे सांगितलं की जर कुठलीही व्यक्ती काही करताना संकोच करत असेल किंवा लाजत असेल तर तो आयुष्यात कधीही सुखी राहू शकत नाही. त्यासोबतच तो आपल्या भविष्यालाही धोक्यात टाकतो. तर लाजल्याने तुमचं नुकसान होणार. धनधान्य प्रयोगेषु विद्याषड्ग्रहणेषु च आहारे व्यवहारे च तत्लज्जः सुखी भवेत्. पैशाशी संबंधित बाबतीत लाजू नका. या श्लोकाद्वारे असे म्हणले आहे की एखाद्या व्यक्तीला पैशासंबंधी काम करण्यास कधीही लाजू नये. जर असे झाले तर यामुळे आपल्या पैशाचे नुकसान होऊ शकते, म्हणून हे कधीही करू नका. ज्ञान घेण्यास लाज वाटू देऊ नका. आचार्य चाणक्य म्हणतात की ज्ञान घेण्यास कधीही लाजू नये. जर आपण ज्ञान घेतले तर आपण आपले भविष्य मजबूत करू शकतो. आपल्याला आपल्या शिक्षकांच्या काही गोष्टी किंवा प्रश्न समजत नसल्यास संकोच न करता त्याबाबत विचारावे. यासाठी उशीर अजिबात करू नका.
खाण्या आणि पिण्यात कधीही लाजू नका. खाण्यापिण्यात कधीही लाजू नये. जर तुम्हाला भूक लागली असेल आणि लाजेमुळे तुम्ही जेवत नसाल तर असं करू नका, कारण यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. कामापासून कधीही लाजू नये. चाणक्य या श्लोकात सांगतात की कामधंदा करताना कधीही लाजू नये. तुम्ही जे देखील काम करत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला काही कळत नसेल, तुम्ही कुठे अडकला असाल तर तुम्ही इतरांना त्याविषयी विचारू शकता. त्यामध्ये संकोच करायला नको. जर तुम्ही असं करणार नाही तर याने तुमचं नुकसान होऊ शकतं. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब.